चांगली आणि गुणी बायको ही काय असते? चांगली बायको म्हणजे जी रोज सकाळी लवकर उठते, आपल्या मुलांचं सगळं काही करते, वेळच्या वेळेला छानपैकी छान छान जेवण बनवते, नवऱ्याला काही काही मागत नाही, पैशाची तर बिलकुल डिमांड करत नाही आणि माहेरी माहेरी तर बिलकुल बायको जायचं नावच घेत नाही. आणि तुम्हाला काय सांगू, बायको फिरायचं सुद्धा नाव घेत नाही की आपण इकडे फिरायला जाऊ, तिकडे फिरायला जाऊ, असं बिलकुल नवऱ्याला टेन्शन देत नाही आणि नवऱ्याला खुशाल बाहेर फिरायची परमिशन देते. हा, आणि घरात नुसती गोगल गाय सारखी राहते, एका शब्दाने कुठल्या गोष्टीची डिमांड करत नाही. सासूचं ऐकते, नंदेचं ऐकते, नवऱ्याच्या सगळ्या गोष्टी पुरवते, तो खातो पितो, सगळं काही बायको सहन करते. हा, आणि नवऱ्याचे सगळे मित्र वगैरे घरी आले ना, त्यांचं पण सगळं करते. नवऱ्याच्या इकडची माणसं सगळी घरी सासरची आली, त्यांचंही सगळं करते आणि गपचूप एकदम मान खाली करून ग बाई सगळं ऐकते. अशी असते ना चांगली बायको. आणि बहुतेक बायकांनी नवीन वर्षापासून हा प्रण घेतला असेल की आपल्याला तर चांगली बायको व्हायचं आहे. आणि भरपूर पुरुषांनी, नवऱ्यांनी सुद्धा असा विचार केला असेल की नवीन वर्षापासून माझ्या बायकोने हा संकल्प घ्यावा. पण मला हा बिलकुल संकल्प घ्यायचा नाहीये आणि मला ही चांगली बायको व्हायचंच नाहीये, काही गरज नाहीये. माझी मी खुशाल माहेरी जाणार, माझी मी नवऱ्याला हवं तेवढं पैसे मागणार आणि हवं तेव्हा फिरायला जाणार आणि नेहमी फिरायची मी डिमांड करणार, कारण माझा तो हक्क आहे आणि माझा अधिकार आहे आणि तो कुणीही माझ्याकडून हिरावून घेऊ शकत नाही. दोन हजार पंचवीस येवो, सव्वीस येवो, सत्तावीस येवो, नंतर अठ्ठावीस येवो, अजिबात मी हे असं करणार नाही. गुणी बायको आणि चांगली बायको काय गरज आहे गोगल काय सारखं राहायची? बिंदास्त राहणार मी, अपेक्षा करायची नाही माझ्याकडून बिलकुल. काय बघता?
अगं असं नव्हतं मी बघत ग, मला वाटलं काहीतरी तुझ्यामध्ये बदल झाला असेल, पण नाही होत असेल तर राहू दे, हरकत नाही. मी मी एखादा प्रण करतो ग, मी हात जोडतो देवाला, हा? चालतंय तुला?
काय
<laughs> मी संकल्प करेल एखादा की माझ्यामध्ये काहीतरी अजून कमी असेल ते मलाच बदल करावा लागेल. तुझ्यासारख्याला बोलून काय त्याचा काय उपयोग आहे का? <laughs> जाऊ दे, माझं मी करेल, तू टेन्शन नको घेऊ.
काय संकल्प?
<laughs> मी मी काहीतरी माझ्यामध्ये काहीतरी बदल करेल, मी काय ना काहीतरी सगळी कामं बिमं तुझं तुझी जी काय म्हणजे कामं आहे ती सगळी मी करेल, असं काहीतरी वेगळं जरा थोडंसं.
अहं. आता कसं गारगार वाटलं माझ्या ना, असा मनामध्ये ना असा ज्वाला भडकत होता, ज्वाला. आता कसं शांत झाला, हा, बरं वाटलं. अजून कोणता संकल्प आहे? माझी कामं करचाल, ठीक आहे. अजून
<chuckles> अजून अजून आता काय तुला आता मेन तर तुझं तर घरातली कामं केल्यावर आता.
फिरायला घेऊन जाणं, वेळेवर मला हवे तेवढे पैसे देणं,
हो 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 तुला फिरायला. हो हो तुला लागेल तेवढा पैसा तुला थप्या जसं काय.
मला कुठेही जाण्यास अडवू नये, मला प्रत्येक ठिकाणी जाण्याची परमिशन देण्यात यावी.
<chuckles> मा हो हो माझ्या बापजात्याच्या फॅक्टरी आहेत ना मोठ्या मोठ्या.
आणि मी आणि मी कुठेही निघाली की मला प्रश्न विचारायचा नाही.
नाही नाही नाही.
हा संकल्प तुम्ही करताय नवीन वर्षापासून?
तुला <chuckles> तुला कसं विचारणार ना, है ना?
मला विचारायचं नाही, मी कुठेही मनसोक्त फिरायला जाणार.
हो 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 चालेल चालेल.
हा संकल्प तुमचा असेल तर ठीक आहे, मग मीही तुमची चांगलं वागेन जरा.
<chuckles> हा हा हा. <chuckles> तू आता.
माझंही ते कर्तव्य आहे म्हणा, ते मलाही समजतं की एक बायको म्हणून माझंही चांगलं कर्तव्य आहे की नवऱ्याचं खूप काही ऐकावं, पण माझं ऐकल्याशिवाय मी काय ऐकायचं त्यांचं?
हो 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 बरोबर आहे. तू आतापर्यंत सगळं माझं ऐकतच आली.
हा ऐकतच आले म्हणून तर आपण बारा वर्ष झाली आम्ही संसार चांगला करतोय तसा.
<chuckles>
आमच्यात अजिबात भांडणं होत नाही, तुम्हाला सांगते.
नाही नाही, <chuckles> अजिबात नाही. आपली कधी भांडणं झाली ती का नाही?
बारा वर्ष काय तुम्हाला खायची गोष्ट वाटते का?
हो हो
बारा वर्ष मी सगळं ऐकते यांचं.
हो हो.
आता नवीन वर्षापासून तुम्ही संकल्प करताय की माझं सगळं ऐकाल म्हणून, तर लक्षात राहू द्या तेवढं. बरं बरं ठीक आहे, लक्षात ठेवा तेवढं.
हा हा ठीक आहे ठीक आहे. हो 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 आहे आहे माझ्या.
आणि जर विसरलात तर?
नाही नाही मी विसरत नाही. माझ्या अगं मी बाकी दुनियादारी सगळ्या विसरेल पण <chuckles> तू सांगितलेलं कुठली गोष्ट विसरतो का?
बरं ठीक आहे. आता जानेवारी महिना सुरू होत आहे आणि फिरायला जाण्याची वर्दळ सुरू होते, तर आपण कुठे फिरायला जायचं?
<chuckles>
माथेरान जाऊया की लोणावळा की अलिबाग?
<chuckles>
जरा काय विचार चाललाय तुमचा?
माझं म्हणणं होतं सासरवाडीला गेलो असतो.
माझ्या माहेरी आपण जाऊया, पण ते मी सांगितल्यावर. मी सध्या फिरायला जाण्याचा प्लॅन म्हणते की आपण कुठेतरी छान थंड स्थळावर गेलो असतो, मस्त थंड ठिकाणी.
<chuckles>
अलिबाग, माथेरान, टिटवाळा. टिटवाळा नको, अं, गणपतीपुळे वगैरे छान वाटतात. जाऊया का? तुम्ही नाही म्हणणार असं मला वाटत नाही.
बघूया ना सासर
तुम्ही आता संकल्प केलाय.
सासरवाडीला विचारून बघूया थोडस. काय दिलं पैसे पाणी तर मग जाऊ आपण.
तुमचं घोडं तिकडे अडकलंय का हो सासरवाडीत?
<chuckles> नाही नाही तसं नाही तसं नाही. मला तसं तुझ्याबद्दल काय म्हणायचं नाही ग. तू तर माझी गुणाची बायको एवढी सगळं माझं ऐकती. मला कुठल्या गोष्टीला एक अजिबात तू कधी काय मला कुठली गोष्ट कमी पडू दिली का आतापर्यंत? <chuckles> मग तुला.
आपण फिरायला आता कसं फिरायला जाणाऱ्या लोकांची खूप वर्दळ सुरू आहे, vacation च सुरू आहे, तर आता सुट्ट्या पण लागतील, तर आपण कुठे जाऊया बरं फिरायला छान ठिकाणी?
हो हो हो. जाऊया ना आपण न्यूझीलंडला वगैरे जाऊया है ना.
न्यूझीलंड ते कुठे आहे बरं?
हा.
आपल्या आयर्लंडच्या इकडेच आहे का कुठे न्यूझीलंड?
<chuckles> हा हा बाजूलाच आहे जवळच. हो.
कसं जाऊया मग न्यूझीलंडला? हे रिक्षा वगैरे चालते का?
हा जाते ना.
बरं, न्यूझीलंडला न्यूझीलंडला जाऊया मग आपण, छान वाटेल.
रिक्षा काय हातगाडी पण जाते. खुळ्या डोक्याची बाई यार, काय डोक्याला ताप आहे.
मस्त.
<chuckles>
आणि न्यूझीलंड आणि अजून दुसरं कुठलं स्थळ असेल तर सांगा ना, म्हणजे आपल्याला दोन असं एखादं कॅन्सल झालं ना की दुसरं स्थळ आपण चूज करू शकतो.
हो हो चालेल चालेल. काय यार डोक्याला ताप आहे ना खरं.
नाही नाही, पण मी काय म्हणत होते, थंड स्थळाच्या ठिकाणी जर आपण फिरायला गेलोच असतो, पण जरा देवदर्शनही केलं असतं.
<chuckles> हा हा.
अं, सिंगापूरला जाऊया का आपण? सिंगापूरला.
अगं येड्या डोक्याची, शिंगापूर नाही ते शिंगणापूर आहे. काय यार डोक्याला कुठं कुठल्या शाळेत शिकली ना तेच मला आता कधी कधी ना.
बरं. शब्द तर तो सुरू होतो ना, शिंगा काय आणि सिंगा काय, एकच आहे ना शब्द. ठीक आहे, तुम्हाला समजला ना. पण आपण सिंगापूरला जाऊया ना, आणि तिकडे जाऊन आपण शनिदेवाचं दर्शन घेऊया सिंगापूरला जाऊन.
हो हो जाऊया जाऊया. हा हा ठीक आहे, जाऊया.
हा हा.
झाला का तुझं? आता पुरे झालं असेल तुझं.
आणि असाच माझा ऐकत राहा, म्हणजे दोन हजार पंचवीस
अगं मी काय ऐकायला आलो तू तू काय मला ऐकवते मागा धरून.
दोन हजार पंचवीस तुमच्यासाठी खूप चांगलं जाईल.
मला वाटलं
बायकोचं ऐका ऐकलं ना की खूप छान जाईल. अजिबात मागे साडेसाती लागत नाही, शनी लागत नाही. फक्त मागे कृष्णदेव असतात आणि भगवंत असतात बायकोचं ऐकलं की.
अगं घरातलं काम करता करता हळूच मी आलो बघायला, किती गोड गोड माझी बायको प्रवचन देते असं मला वाटलं. आणि नंतर इथं आल्याच्या नंतर मला समजलं की ते सगळं उलटून माझ्यावरच प्रवचन पडलं.
बरं जाऊ द्या, पॅक पॅकिंग करायचे
नाही ना, ते प्रवचन सगळं माझ्यावरच उलटून पडलं परत.
आता. पॅकिंग करूया आपण, फिरायला जाऊया. तुम्ही पण तुम्हाला काय असेल ते एखाद दोन कपडे घ्या. आता आम्ही पॅकिंग करतो. आता सिंगापूरला जायचं आहे आणि थंड ठिकाणी जायचं आहे मस्तपैकी फिरायला.
खळा तलवायला पाहिजे ना असं.
प्लॅनिंग कर, तुम्ही जावा, मी प्लॅनिंग करते आता कपडे कसे कसे काय काय घ्यायचे. जा जा, तुमची कामं बघा, जावा जावा.
काय कुठं जायची गरज नाही, मला मस्त काम आहे ते.
हा हा, कामं करा.
सात जन्म राजा राणी परी साथ व्हावी होय.
सिंगापूरला जाऊन शनिदेवाचं पहिलं दर्शन घेणार आणि मग कुठल्या तरी थंड हवेच्या ठिकाणी फिरायला जाऊ आपण. किती भारी वाटेल.